पंडित धीरेंद्र शास्त्री अर्थामध्ये बागेश्वर बाबा हिंदू गाव बांधणार आहेत. हिंदू एकता यात्रेनंतर धीरेंद्र कृष्ण शास्त्री यांनी देशातील पहिल्या हिंदू गावाचा पाया रचला. हे गाव पुढच्या दोन वर्षामध्ये तयार होणार आहे. धीरेंद्र शास्त्री यांनी वैदिक मंत्राने या गावाचं भूमिपूजन केलंय. बागेश्वर धाममध्ये हिंदू गाव स्थापन करण्यासाठी एक हजार घरांच्या बांधकामाची पायाभरणी नुकतीच धीरेंद्र कृष्ण शास्त्री यांनी केलेली आहे. भाजप सरकार सत्तेत आल्यानंतर हिंदू राष्ट्र ही संकल्पना चांगलीच चर्चेमध्ये आली. या मुद्द्यावरून अनेकदा राजकारण सुद्धा तापलं. हिंदू राष्ट्राच्या संकल्पनेतूनच भाजप सत्तेत आला असंही सांगितलं गेलं. आता देशामध्ये एक नवीन वाद सुरू झाला आहे. देशातील एका राज्यामध्ये हिंदू गाव तयार होत आहे. नुकतंच वैदिक मंत्रोपचारात या गावाची मुहूर्तमेढ सुद्धा रोवण्यात आली. आता ही बातमी समोर येते ना येतेच तोच या गावातून एक नवीन वाद सुद्धा समोर येतोय. हिंदू गावाच्या घोषणेवरूनच काँग्रेस आणि भाजप हे आता समोरासमोर आलेले आहे. काय आहे हा वाद, जाणून घेऊयात सविस्तर. नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि तुम्ही पाहताय Oneindia Marathi. पंडित धीरेंद्र शास्त्री अर्थामध्ये बागेश्वर बाबा हिंदू गाव बांधणार आहेत. हिंदू एकता यात्रेनंतर धीरेंद्र कृष्ण शास्त्री यांनी देशातील पहिल्या हिंदू गावाचा पाया रचला. हे गाव पुढच्या दोन वर्षामध्ये तयार होणार आहे. धीरेंद्र शास्त्री यांनी वैदिक मंत्राने या गावाचं भूमिपूजन केलंय. बागेश्वर धाममध्ये हिंदू गाव स्थापन करण्यासाठी एक हजार घरांच्या बांधकामाची पायाभरणी नुकतीच धीरेंद्र कृष्ण शास्त्री यांनी केलेली आहे. त्यांनी यावेळी सांगितलं की हिंदू राष्ट्राचं स्वप्न हिंदू घरापासून सुरू होतं. हिंदू कुटुंबे, हिंदू समाज आणि हिंदू गावे, हिंदू तहसील, हिंदू जिल्हे आणि हिंदू राज्य निर्माण झाल्यानंतरच हिंदू राष्ट्राची संकल्पना ही साकार होणार आहे. लोक ही घरे फक्त त्यांच्या आयुष्यभरासाठी खरेदी करू शकतात, ते विकता येणार नाहीत. बागेश्वर धाम इथे तयार होणाऱ्या या हिंदू गावामध्ये एक हजार घरं बांधणार आहेत. ही घरं पंधरा लाखांपासून ते अठरा लाखांपर्यंत असणार आहेत असं सांगितलं जात आहे. लोकांकडून आलेल्या देणगीतून या घरांचं बांधकाम सुरू करण्यात येणार आहे असंही सांगितलं जात आहे. या प्रकल्पाची पायाभरणी करताच मुस्लिम, शीख आणि ख्रिश्चन गावे बांधण्याची परवानगी मिळावी अशी मागणी आता नव्याने होऊ लागली आहे. हिंदू गावाच्या घोषणेवरून काँग्रेस आणि भाजप नेते आमने सामने आलेले आहेत. काँग्रेस प्रवक्ते अब्बास हाफिज यांनी हा प्रश्न उपस्थित केला. मुस्लिम, शीख आणि ख्रिश्चन गावांना परवानगी देण्याची मागणी करताना त्यांनी मुख्यमंत्री मोहन यादव यांच्याकडे ही मागणी केलेली आहे. काँग्रेसचे राज्य मीडिया प्रभारी मुकेश नायक यांनी सुद्धा या घोषणेनंतर हल्लाबोल केला. ते म्हणाले की शास्त्रीजी मोदीजींना संविधानामध्ये सुधारणा करायला सांगावं. भाजपने नेहमी संत आणि ऋषींचा शस्त्र म्हणून वापर केला. सध्या पंडित धीरेंद्र कृष्ण शास्त्री हे भाजपचे सर्वात धारदार हत्यार आहेत. याआधी भाजप उमा भारती आणि साध्वी ऋतंभरांसारख्या संतांचा वापर करत होते. शास्त्रीजींना माझा असा सल्ला आहे की त्यांनी भाजप कार्यकर्त्यासारखं काम करू नये. समाजामध्ये त्यांचा खूप आदर केला जातो हे त्यांनी लक्षात ठेवावं. आता हा संपूर्ण वाद कुठपर्यंत जाऊन पोहोचतोय आणि हिंदू राष्ट्राचं हे धीरेंद्र शास्त्रींचं स्वप्न पूर्ण होणार की नाही हे आपल्याला येणाऱ्या काळातच कळेल. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या Oneindia Marathi या चॅनलला सबस्क्राईब करा.